वाढायला सुरुवात करा. सन्माननीय पातोरकर साहेबांचा सन्मान एनडी दादा माळी. हा सत्कार मागे ठेवायचा उद्देश असा होता की त्यांना सर्वांच्या वतीनं भावी आमदारकीच्या शुभेच्छा या निमित्ताने द्याव्यात. दत्त महाराजांना आम्ही प्रार्थना करतो, कालभैरवनाथ महाराजांना प्रार्थना करतो का नाशिकमध्ये खऱ्या अर्थाने नगरसेविका, प्रसिद्ध समाजसेविका म्हणून ज्यांचं नाव आहे त्या डॉक्टर प्राध्यापिका सन्माननीय डॉक्टर वर्षाताई अनिल भालेराव त्यांचे या हा गौतम बापू पाटील नाशिककरांना खऱ्या अर्थाने एकमेकाला सांभाळलं पाहिजे. व्यापारी तत्वावरची मंडळी आहे. ऋषी ऋषी आधी एक एक द्या, घ्या घ्या ऋषीदा ऋषी ए सन्माननीय घेतो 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 फोटो घ्या. प्रातिनिधिक स्वरूपाचं.
वडनेर भैरवच्या नगरसेविका आणि ज्यांचा खऱ्या अर्थाने आपल्याला अभिमान पाहिजे, सामाजिक कार्य त्यांचं मोठं आहे, त्या आदरणीय डॉक्टर वर्षाताई अनिल भाऊ भालेराव पुढच्या या पिढीला माहीत असावं म्हणून मी ओळख करून देतोय. मी आदरणीय ताईंना नगरसेविका आहे नाशिक महानगरपालिकेला वडनेरच्या आहे त्या स्नुषा. आणि कुणी सांगावं, कदाचित भावी आमदार म्हणून आपण त्यांना शुभेच्छा इथंच देऊया. अनिल भाऊ उभे राहा. अनिल भाऊ त्यांच्या पाठीमागे समर्थपणे खास उभे असतात. महिला तेव्हाच खऱ्या अर्थाने डॅशिंग बनते किंवा कर्तृत्ववान बनते जेव्हा तिचा आधारवर खऱ्या अर्थाने पक्का असतो. डॉक्टर गायकवाड साहेब माझा कदाचित चुकत नसेल. आणि सांगायला असाही आनंद होतो का हे नाव रावसाहेब भालेराव पाटील यांनी सुचवलं. त्यांनी असं सांगितलं का सर सर्व झालं म्हणे, राजकारणाचा विषय बाजूला ठेवून एक गोष्ट लक्षात घ्या का रावसाहेब फकीरराव भालेराव हा हे वडनेर भैरवचे प्रथम सरपंच आणि प्रथम विकास सोसायटीचे चेअरमन होते. त्यांच्या सुनबाईचा म्हणजे नात सुनाचा गौरव जर वडनेर भैरव मध्ये होत असेल तर तो आपल्याला खास वेगळ्या अँगलने घेता येईल. आणि म्हणूनच रावसाहेब पाटील यांनी सुचवलं, त्यालाही मान्यता मिळाली. पुढचं जे नाव आहे ते नाव आहे अनिल. हा सत्कार मागे ठेवायचा उद्देश असा होता की त्यांना सर्वांच्या वतीनं भावी आमदारकीच्या शुभेच्छा या निमित्ताने द्याव्यात. दत्त महाराजांना आम्ही प्रार्थना करतो, कालभैरवनाथ महाराजांना प्रार्थना करतो का नाशिकमध्ये खऱ्या अर्थाने नगरसेविका, प्रसिद्ध समाजसेविका म्हणून ज्यांचं नाव आहे त्या डॉक्टर प्राध्यापिका सन्माननीय डॉक्टर वर्षाताई अनिल भालेराव त्यांचे या हा गौतम बापू पाटील नाशिककरांना खऱ्या अर्थाने एकमेकाला सांभाळलं पाहिजे. व्यापारी तत्वावरची मंडळी आहे. ऋषिया ऋषी आधी एक एक द्या, घ्या घ्या ऋषी दा ऋषी ए सन्माननीय घेतो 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 फोटो घ्याल.
प्रातिनिधिक स्वरूपाचं.
सेवा ती आपल्या प्रयत्नातनं त्या ठिकाणी चालू झालेली आहे.
निकिता.
आणि हा सिटीलिंक बस ही नाशिककरांसाठी एक आज कष्टकरी नागरिक असो, जे सामान्य नागरिक असो, जे मुलं मुली विद्यार्थी असो, त्यांच्यासाठी अतिशय एक फायद्याची अशी बस सेवा त्या ठिकाणी म्हणून नाशिकमध्ये चर्चिली गेली आहे. नाशिक महानगरपालिका ती चालवित आहे, ती तोट्यामध्ये आहे, परंतु तरीही नाशिक महानगरपालिका ती बस चालवत आहे. आणि मी या देशाचे
चालेल.
त्यांनी सांगितलं की आपण प्रत्येक वेळा कार्यक्रम करतो, पण असा कार्यक्रम आपल्या गावात या परिसरात झाला नाही. मी त्यांना मनमोकळेपणाने सांगितलं, सर गावात तुम्ही कोणालाही म्हणले तर सर्व लोक, सगळ्या पक्षीय लोक तुम्हाला कुठली मदत लागली तर ती देतील. आणि खऱ्या अर्थाने गावाने त्यांना भरभरून मदत केली, कुठली पावती पुस्तक न पाडता. आज एवढे पैसे किंवा या सगळ्या आज तुम्ही बघितलं असेल पुढं 3000 लोकांचं अन्नदान इथं आज केलेलं आहे. ते कोणी पैसे दिले, काय दिले, कोणाला माहिती सुद्धा नाही. प्रत्येक माणसाने त्याचा त्याचा शेअर्स थोडा त्या कार्यक्रमात लावला. खऱ्या अर्थाने आज आठवण येते सलादे बाबांची. सलादे बाबांनी जे काही त्यांच्या धार्मिक माध्यमातून वडनेर भैरव या परिसराला जे काही ज्ञान दिलं असेल.